परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आज मी आयझेयाचं पुस्तक वाचत आहे आणि हे वाचत असताना परमेश्वराने माझ्याशी संवाद केलेला आहे आणि त्याबाबत आज मी तुम्हाला हा मेसेज देत आहे. इथे जे गमोरा आणि सोदोम यामधले जे लोक होते ते देवापासून दूर गेले होते त्यांच्या पापामुळे आणि कंटिन्युअस रिबेलियस ॲक्टमुळे, म्हणजे परत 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 ते परमेश्वराविरुद्ध वाईट योजना आखत होते आणि त्यामुळे त्यांची स्थिती इतकी खराब झाली की विनियार्डमध्ये एक छोटीशी झोपडी असते, द्राक्षीच्या मळ्यामध्ये एक छोटीशी जी खोपी असते त्यासारखं त्यांचं जीवन झालेलं आहे. काकड्यांच्या बागेतल्या माचाळासारखी त्यांची परिस्थिती झाली आहे, कारण ते देवापासनं दूर गेलेले आहे. जर आपण आपल्या जीवनाकडे बघतो तर काय आपली अवस्था अशी झाली आहे का की आपण देवापासनं दूर गेलेलो आहोत? जेव्हा आपण देवाजवळ राहतो तेव्हा परमेश्वर आपल्याला उत्तम अशा गोष्टी देतो, उत्तम असं ठिकाण आपल्याला राहण्यासाठी देतो, उत्तम असं अन्न परमेश्वर आपल्याला खायला देतो. तर त्याच्यासोबत राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जरी कितीही मेळावे साजरा केले, मग तो सणाचा मेळावा असो, शब्बाताचा मेळावा असो, आपण कितीही धूपं आणलेत, आपण कितीही प्रार्थना केल्या, तरी पण परमेश्वर म्हणतो की मी तुम्हाला ओळखत नाही. कितीही यज्ञबली आपण आणले तरी पण परमेश्वर म्हणतो की मी तुम्हाला ओळखत नाही. त्याला आपल्याकडनं काय हवं आहे? आपण चांगले कार्य करावे, चांगले कृत्य करावे आणि आपण अनाथांचा न्याय करावा, विधवेचा कैवार घ्यावा, अशी देवाची योजना आहे. आपण चांगले करण्यास शिकावे अशी देवाची योजना आहे. तर तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही किती लोकांना न्याय देण्यासाठी उभे राहता हे परमेश्वर पाहत आहे. आणि जर तुम्ही न्याय देण्यासाठी उभे राहता तर परमेश्वर तुमचा उपयोग करून घेणार आहे. पण जर तुम्ही स्वार्थीपणाने परमेश्वराच्या लेकरांशी कनेक्ट होता तर परमेश्वर तुमची स्थिती एका द्राक्षमळ्याच्या खोपीसारखी करणार आहे. तर चॉईस तुमच्या हातात आहे, तुम्हाला कशा प्रकारे तुमचं जीवन व्यतीत करायचं आहे. कारण परमेश्वर या अध्यायामध्ये तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्याला तुमच्याकडनं काय हवं आहे. आमेन.